आल्या का लक्ष्म्या?
मग लक्ष्मी सण पावला ना आले त्या.
आपल्या जायचे का?
आपल्यातच नाही त्या वा, आपल्यात पाहिजे होत्या.
आम्हाला वाटतंय आमच्यात पण लक्ष्म्या पाहिजे त्या, पण आम्हाला कोण द्यायचं नाही होय. म्हणून आम्ही आता आता योगिताची मैत्रीण मोठ्या बंगल्यात चाललो आम्ही. त्यांच्या लक्ष्म्या म्हणून लय भारी बसवल्या त्यांनी का नाही का?
त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलंय, या हळदी कुकुल्या पाया पडा सांगितले.
आणि काय जर लक्ष्म्या पुढे डेकोरेशन केले म्हणून भारी भारी ती बघायला जाऊ.
हां चला.
पण बघा सांगा व्हिडिओ कसा वाटतंय होय. पण
हां, लक्ष्म्या कशा बसवल्या त्या माझ्या मैत्रिणीनं ते पण सांगा.
पण तुम्हाला तर माहित आहे वायचळ साहेबांचा बंगला नाथ खोळा, त्यांच्याच बंगल्यात जायचं. चला मग आता
चला.
चला. आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. प्रत्येक बारीनं स्वागत होतंय तुझं. हा चला हा, मग स्वागत करते आता.
हो, वायचळ साहेब करते त्यांनी.
चला आतमध्ये वायचळ साहेबांचं गार्डन आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसतंय होय.
हम्म मग
हा ही त्यांची विहीर, हे त्यांचं गार्डन, हे दुसरं गेट होय.
हम्म, बारकं
इथे गेट आहे, इथे गेट आहे, इथं बंगला.
बंगलाच मोठा म्हणल्यावर दोन गेट लागते.
मग बंगल्यामध्ये जात जाता यांचं गार्डनमध्ये एक तुळस आहे मस्त छान अशी. तर बघा किती छान गार्डन आणि तुळस एकदम बंगल्याच्या एक्झॅक्ट एका बाजूला आहे. आणि इथून बंगला एकदम स्पष्ट दिसतोय, मोठा लाट बंगला आहे बघा एक नंबर मध्ये. तर बंगला तर सुंदर आहेच बरं का, भला मोठा. त्याच्यासोबत गार्डनमध्ये एक बसण्या उठण्यासाठी एक बा इथं कोप केलेले आहे गोव्या टाईपमध्ये, एकदम छान सुंदर अशी. तर ते पण बघूया आपण. तर हे बघा या बाजूचं काम चालू आहे बरं का अजून, ते काम लवकरात लवकर पूर्ण होईलच. इथं धबधबा केला आहे तसला एका साईडला. जर पै पाहुणं जर कोण आलं तर बसा उठायला छान केलं इथं एकदम छान लोखंडामध्ये. आणि हे बघा इथं धबधबा, हे धबधबा चालू नाही अजून, पण लवकरात लवकर चालू होईल. धबधबा चालू झाले आपला नवीन व्हिडिओ येईलच. तर ही कोप कशी वाटते सांगा तुम्हाला कमेंट करून. इथं बंगल्यासमोर एका बाजूला तुळस आणि एका बाजूला ही कोप. चहा पाणी कोण पै पाहुणं नाश्ता वगैरे जर करायचा असला कोणाला तरी बसू शकतात. आणि मोठा राईट बंगला. लक्ष्मी दाखवायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर इथं छान अशी छपराची कोप वगैरे केलेली आहे, लाइटिंग वगैरे खूप छान सुंदर केलेली आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, एकदम रामकृष्ण हरी. सगळं गाव तयार केलेलं आहे बघ, एकदम छान पाणी वगैरे, गार्डन बगीचा छान झालेला आहे. बैलगाडी आहे, बैलगाडीमध्ये माल भरलेला आहे. आणि आपल्या लक्ष्मीला जेवायला सुद्धा ठेवलंय. वाटा आहे, वरवटा आहे, उकळ आहे. देखील जरा माहिती काहीतरी मग तूच माहिती आहे.
मी माहिती देऊ.
मी कोणा गावातले माणसं बोलव दहा पंधरा.
बघा की किती छान छान काय काय केलंय इथं.
ये इकडं असं सांग.
जुन्या जुन्या पद्धतीचं सगळं केलं बघा. ते चूल मांडले, परत अं, हे सगळं गाव तयार केलंय. गावात अं, हे रस्ता आहे बघा, हे हे रस्ता, इथं नदी आहे, शेत आहे.
हम्म.
तो का शेत सुद्धा हरळी सुद्धा लावली तेव्हा.
जंगल आहे, जंगल, शेत नाही.
हे गप्प, जंगल म्हणजे झाड असते ती.
विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी.
बिनझाडाचं जंगल, गवताचं जंगल आहे ते.
हा,
हम्म.
नदी आहे
वारीला चालली गे.
विठ्ठल रुक्माईच्या वारीला चाललेली वारकरी येते बघा मध्ये मध्ये.
तिथं. नदीत जावा, नदीत उडी मारा की नदीत.
जेवण
जात पण आहे तेव्हा.
खायला पण ठेवलंय, किती भारी भारी.
जात खलबत्ता.
छान केले मापट चिपट.
ह्या ह्या पोरीने केले.
दिदूने केलंय सगळं.
होय होय.
ह्या ह्या दोघांचं काय सुद्धा नाही त्याच्यात, फक्त दिदीचं
हा,
बर.
सहभाग आहे.
कृष्ण,
नुसतं सांगून काय.
लक्ष्मी बघण्यासारखं केले अगं.
मग दिदूबाईची कला बघा. ही ही कुठनं घेतली घरटे?
बैलगाडी,
चाचाने काढून आणली कुठून. मग ती छान भेटली, ही तुटकच भेटली.
पर बघ, ही लय महत्वाचं काम आहे, ही लय महत्वाचं काम आहे.
हं.
ह्याच्यामुळं ह्याच्यामुळे शोभा आली ना.
वेगळं वेगळं काहीतरी केलं. आणि पहिले जाऊन घर करणार होता. घर करणार
गेलं मोडून.
हे करायचं ना ते सगळं.
काय?
इथं वरती पण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे बरं का. आणि हे पूर्ण छान असं पूर्ण बंगल्यामध्ये किती शोभून दिसतंय बघा, तुम्ही सांगा आता. हे आवडलं का? आवडलं का?
हे एक नंबर केले सगळे. दिदूबाईची कमाल आहे त्यामुळं.
आपल्या घरी करायचं का मग?
आपल्या घरी
हां,
स्वतः नसते करायचं व.
का ग?
ती लक्ष्मीचं काय तर सापडावं लागते, मग ती कोणतर द्यावं पण लागते, मग तवा करायचं असतं.
कुठं जायचं उकरायला आता?
<laughs> उकरून काढावं लागतंय कुठून तरी.
कुठं जायचं उकरायला?
कुठं जायचं? तुम्ही बघितलं का तिकडं फळं कसली येते तेव्हा किवीची.
किवी, ड्रॅगन फूड आहे ती.
किवी किवी
कुठं आहे
ड्रॅगन किवीचा?
ड्रॅगन फ्रूट? नाकात घालावं लागते,
किवी कसला असतंय? हा सॉरी, चिकून असते किवी.
हिरवं हिरवं असते ती.
हा,
काय अवघड आहे देवा.
अहो ड्रॅगन म्हणा तिथं पण झालं. अननस आहे हो.
शिवाने छप्पर तेवढं आपल्याला घेऊन चलती झाल्यावर हो जायचं का? शिवान तुला काय आवडलं सांगितलं
सगळं
सगळंच. खुशाला विचार तुला काय आवडलं म्हणा. खुशी खुशालाही भाऊला आवडला.
खुशा ह्याच्यातलं काय आवडलं सांग?
त्यातलं काय आवडलं तुला? हा
काय आवडलं?
वाघ.
वाघ वाघ लय भारी आहे. घेऊन जायचं का आपल्याला?
त्याचं वजन घे म्हणून आहे.
जाते लक्ष्मी पैसे फोटो काढतो जा. एक इकडं एक इकडं उभा राहा. जाऊ लवकर जावा.
दिदे तू जा तिच्या संग, नाहीतर काय पाड.
लयच काय काय जेवण केले बाबा. दूध पोळी कढी खीर काय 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 लाडू बिडू खातो दाबून. या जेवायला.
या जेवायला.
हा आवडल्या, पण लक्ष्मणला हातच नाही तर.
आवडल्या का लक्ष्मी? हा हात नाही तर त्यांच्या सिस्टीम काहीतरी वेगळी आहे. तर कशा वाटल्या लक्ष्मी सांगा नक्की होय.
हो.
तर आमच्या एक नंबर आहे शेजारी लक्ष्मी, एक नंबर का नाही ग शिवानी?
हा.
मी तर म्हणतो मोहोळमध्ये एक नंबर असतील. एक डेकोरेशन कोणी केलं नाही का नाही ग?
हो.
मी शिवानी आमच्या घरचे सगळे बघायला आलता बंगल्यावर का नाही ग शिवानी?
मग विषय काय
मग एवढं मोठं गाव तयार करणं म्हणजे विषय एवढं मोठं गाव तयार करणं का सोपं काम आहे काय? एवढं त्या पोरीनं केलंय बघा दिदीनं सगळं नातखोळा एकदम भारी.
दीदीनं.
किती मेहनत घेतली असेल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं आमच्या लक्ष्मी बघितलं होय. चला आम्ही आता घरी चाललो का नाही शिवानी आता?
हम्म. हा.
Bye bye tata.